तर धाराशिवच्या भुम तालुक्यातील वालवड इथल्या पेरूची बाग भुईसपाट झाली. वालवडमधला पाझर तलाव फुटल्यानं परिसरात असलेल्या बागा झोपल्यात. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली दीड एकरावरची पेरूबाग जमीनदोस्त झाली आहे. नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांना व्यक्त केली. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे यांनी.
अतिवृष्टी झाली, पूर आला आणि होत्याचं नव्हतं झालं. ही सगळी परिस्थिती आहे धाराशिव जिल्ह्यातील भूम आणि परंडा तालुक्यातील. जर आपण पाहिलं तर यामध्ये अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेकांची शेती वाहून गेली, कुणाची जमीन खरवडून गेली, तर अनेकांच्या बागा जमीनदोस्त झाल्या. मी आता भूम तालुक्यातील वालवड परिसरामध्ये आहे. या ठिकाणी मोहिते बंधूंची ही शेती आहे, ही पेरूची बाग आहे. दीड एकरावरील ही पेरूची बाग जी आहे ती पूर्णपणे भुईसपाट झालेली आहे आणि अक्षरशः त्यांचं जवळपास पाच लाख रुपये खर्च करून ही त्यांनी बाग जोपासली होती. जर आपण पाहिले तर नुकतंच ह्याला फळ देखील यायला सुरू झालेलं होतं. काय किती खर्च केला होता तुम्ही ह्याच्यासाठी?
लय सुरुवातीपासून शेणखत टाकलंय, रासायनिक खताचं बेसळ डोस, हे पेपर बांधलेत. पाच लाखापर्यंत अंदाजे खर्च झाला आहे. का टिपण नसते शेतकऱ्याकडे सर. हं. काय भाकर गोड लागत नाही, लेकरापेक्षा जास्त जपलं याला सर. हं.
आणखीन काय काय नुकसान झाले?
अजून काय ड्रेप वाहून गेले, विहीर बुजली.
बालाजी सुरवसे, Saam T V, Valvad, Bhoom.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.